बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
कणकवली तालुक्याचे माजी सभापती संजय शिरसाट यांच्या पत्नी सौ समिधा शिरसाट यांचे गुरुवारी सहा नोव्हेंबर रोजी रात्री साकेडी वरचीवाडी येथे घरी निधन झाले. दहा वर्षांपूर्वी समिधा शिरसाट यांचा दुचाकीवरून अपघात झाला होता. त्यानंतर त्यांच्या डोक्याला गंभीर इजा झाली होती. या अपघातानंतर त्यांना कणकवलीतील खासगी रुग्णालयात तात्काळ उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. त्यानंतर मुंबईतील लीलावती रुग्णालयात त्यांच्यावर बरेच महिने उपचार सुरू होते. मात्र त्यांच्या डोक्याला गंभीर इजा झाल्याने त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होत नव्हती. या अपघातानंतर त्या कोमात गेल्या होत्या. त्यानंतर गेली दहा वर्ष त्या तशा स्थितीत होत्या. अखेर गुरुवारी रात्री त्यांचे निधन झाले. अपघातापूर्वी साकेडी वरचीवाडी येथील अंगणवाडी मदतनीस म्हणून त्या कार्यरत होत्या. गेली दहा वर्ष त्यांची मृत्यूशी सुरू असलेली झुंज अखेर निष्फळ ठरली. त्यांच्या पश्चात पती संजय शिरसाट, दोन मुलगे, दीर भावजय, पुतणे असा मोठा परिवार आहे. त्यांच्यावर साकेडी येथील स्मशानभूमीमध्ये काल शुक्रवारी सकाळी अंत्यसंस्कार करण्यात आले.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.